एकवीसशे रुपये कोणी काही असं डिक्लेअर केलेलं नाही.
अडीच वर्षाच्या
पण लाडक्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या नाराज आहेत, त्यांना एकवीसशे जागी पंधराशेच मिळतात, तेही वेळेवर मिळत नाही.
लाडक्या बहिणी नाराज हे आपणच सांगत असतो किंवा विरोधक सांगत असतात. बाकी लाडक्या बहिणी खुश आहेत हे एका बाजूनी एका बाजूनी नाही तर सर्व बाजूनी लाडक्या बहिणी खुश आहेत.
पण सर सरकार बसण्याच्या आधी एकवीसशे रुपये देणार असं जाहीर केलं होतं, मात्र
दर अडीच वर्ष.
एकवी एकवीसशे रुपये कोणी काही असं डिक्लेअर केलेलं नाही.
मिळताना आता पंधराशेच मिळतात आहे.
हे द्यावेत. आधी तर विरोधकांनी हे पंधराशे देणारच नाहीत, यांच्याजवळ देण्याची ऐपतच नाही अशाच पद्धतीने सुरू केलं होतं. नंतर काय तर एकवीसशे देणार आहे, पंधराशेच दिले नाही ते एकवीसशे कसे, पण पंधराशे दिल्यावर बाकी एकवीसशेवर जास्त जोर धरला, तर तसा काही प्रकार नाही आहे.
आपलं मत किती आहे, पंधराशे का एकवीसशे महिलांना?
नाही, पंधराशेसुद्धा परिपूर्ण आहेत, कारण ज्या पद्धतीनं आता पंधराशेवर महिला खुश आहेत, महिला म्हणजे ज्या वयोवृद्ध काही महिला त्याच्यातून सुटून गेल्या होत्या त्यांनाही त्याचा लाभ मिळाला आहे. अगदी मुलं बाळं किंवा नातवंड काहींना असतील त्यांना दोन रुपये देण्याचा स्वतःचा अधिकार त्या ठिकाणी स्वतःच्या हक्काचे पैसे द्यायचं त्यांना ती सुविधा निर्माण झाली असं म्हणू.